काय म्हणतोय, ह्यांना म्हणावं एका आटीवर पैसे देते, आजचं जेवण बनव.
हा, नाही बाबा, ते कसलं बनवून ठेवा, नको आम्हाला ते जेवण बी नको.
म्हणजे ते कुत्र पण खाणार नाही हा?
हा हा, माझं
कुत्र खात नाही जेवण. बघा आता कमालच. हा, गरम आहे रे.
असं आहे बघ.
अहो, तुम्ही खऱ्या मनाने घ्यायला गेला नाही.
असं
काय करते मम्मी? शेवगा करते काय?
अहो, व्हिडिओ आमचा चालू आहे, तीनदा पुढे पुढे येऊन का दाखवा लागला? माहिती आहे आम्हाला कोण दिसता हो तुम्ही.
तुम्ही सरळ जावा सगळं तुम्ही जा.
वाव, किती छान.
निघा, निघा, बाहेर निघा.
वाव. काय? सो ब्युटिफुल.
हा.
So elegant.
बाहेर जाऊ का आम्ही आता? बाहेर जाऊ का?
सो काय?
आयला रे.
So beautiful, so elegant.
ह्यांना असं वाटतं की ह्यांना व्हिडिओ मध्ये घेतच नाहीत काय की, स्वतः सारखं पुढे पुढे. हा, फर्स्ट नंबर आला, ठीक आहे बाबा.
जस्ट
हा, मी किती गोरी दिसते, मी किती चांगली दिसते, अरे काय.
वाव, खूप छान, वाव, खूप छान, खूप छान.
हाय का? मी काय बोलतोय ते कळू तर द्या लोकांना.
चला, मी स्वयंपाक करते. हा हा, वाव, वाव, खूप छान, वाव, वाव, खूप छान.
आजी, जरा तुम्ही चांगलं बोलावं त्यांना.
जरा गप्प ना, आपण बघाय का?
इथं काय करायली?
इथं काय करायली बघा आता, करायली तर करू दे. दाखव ना काय करायली मम्मी.
काय नाही करत तो.
काय काय असं कर, दाखव ना असं कर.
असं मी उभं फिरायला आले
ही आजी असताना एक तर सोलापूरचे आहेत. एवढा डेंजर त्यांचा राग आहे.
हो,
काय खरं नाही. एकदा तर त्यांनी रागाला गेले.
काय?
काय खरं नाही. उलतन कुठं आहे?
काय मागू?
घेऊ नका, पुढं बघा व्हिडिओ चालू आहे.
उलटाना काय होतं रे, लाटण्यानं बरोबर पडतंय.
काय मम्मी, काय करते माझी ग?
सुरुवात कोणापासून करताय?
इथनं सुरुवात करते, तुझ्यापर्यंत येते भजी.
ए, बघ की. तुझ्यावर लास्ट होणार शेवट, विचार कर मग.
म्हणजे तुम्ही धमकी द्यायला लागला का?
हा, कळलं का?
धमकी नाही, सांगते तुला.
सो गाईज, मी आता हात धुवायला लागले. मस्त मस्त साबणाने हात धुते. ए, दाखव ना मला प्लीज, दाखव ना.
नाही, दाखवू नको.
ए, दाखव ना माझ्याकडे कॅमेरा.
दाखवू नको.
दाखवायचं नाही.
आपल्या दोघातच राहू दे.
हा?
तिला नको दाखवू.
हा, काय
काय गरज नाही हा?
हा,
आ, दाखव की, मी कशी हात धुते.
हा?
वाव, खूप छान.
तीनदा स्वतःच पुढे.
हा, आणि आम्ही
मी किती हाय का?
तर आता मी हात धुतलेला आहे. दाखव ना मला, दाखव की, दाखव की. वाव, खूप छान, मी हात खूप छान धुतलेला आहे.
आहे ना. आहे का? तीनदा तीनदा मध्ये यायला लागले.
नाही नाही, दाखवू नको तिला आता.
काय मम्मी, काय मम्मी?
आपण काय करू माहितीये का? व्हिडिओ पोस्ट करताना त्यांच्या चेहऱ्यावर मोज दाखवत असलं.
का बरं?
Sticker sticker.
का बरं?
हा.
नको.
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 काय तर केली तरी काय तर केली तरी आपली जायते हा.
चांगलं वाटायचं. मग नको.
आपण बघा की बाबा, तुम्हाला चान्स आहे बोलायला, हे करायला.
मग काय?
नाही नाही, मी किती छान दिसते.
हा.
अरे, एकदा झालं, दोनदा झालं.
10 वेळा तेच काय असतंय? नाही ना, सगळी छान दिसते. तू छान दिसते का?
मी छान.
आम्ही बी छान दिसते, आम्ही बी छान दिसते का रे?
<laughs>
बजायला का दिसत छान? अरे बजा.
लय छान दिसते तू.
का आपण? मग.
बजाचं काय सांगूच नको. आयडिया बघू बघू परेशान होय, सर्च मारू मारू.
काय ना बजा?
आता ह्यांच्या अंगावर आलं का माझ्या अंगावर ढकलायला लागले.
तानानं मारायचा प्रयत्न केला का तुम्हाला?
कधी रे?
आता.
नाही रे बाबा.
शेंग धरली होती की हातामध्ये?
काय?
तू कधी मार खाल्ला नाही मम्मी?
शेवग्याची शेंग.
तानाचा मार खाल्ला नाही?
आय नाही मारले, पण आमच्या बापले मारलं होतं.
तुला का?
कासऱ्यानं मग.
कासऱ्या ना, कासरा काय रे?
कात्या.
असता कासरा असला मोठा असते.
कात्या.
हा.
आडाचं पाणी शेंदायचा, रशी असते मोठी जाड सोलासारखं. ते घागरीला खालनं ते करून फासा असतो, फासा टाकून घागरीचं पाणी आडातलं काढायचं.
ते वडायचं पाणी. तसलं.
तर मी आणि अजून एक कोण तर होतं माझ्यासोबत, आता तेवढं लहानचं काय आठवत नाही. पण हा आडाला आरुंबा पारुंबा करायला गेलो.
बारक्यापणी.
त्या बाईनं दारू विकती ना ते आमच्या इथं स्टँडला, तिनं सांगितलं त्याला आमच्या बापाला की तुझी पोरगी आरुंबा पारुंबा करून जाईल म्हणले आडात आरुंबा पारुंबा करा.
पोरगी. म्हणजे तुमच्या प्रेमापोटीच मारलं ना?
हम्म.
हा,
पण लय मारलं ना भज्या, उठायला नाही दुसऱ्या दिवशी.
अहो मग मारलं ती बरं आहे ना, आडात पडलं असतं तर काय झालं असतं?
आम्ही नसतं बरं झालं असतं की आता लागलं नसतं रे भज्या.
हा, बघा.
दादाची माया कुणावर जास्त होती सांग पहिले.
ए, ऐक भज्या, आता ती गेली असते ना तर आता काम करावं लागलं नसतं ना, माझी आलं तर समाधान झालं.
नाही का? अहो हे जीवन बहुत अनमोल है.
जीवन का संघर्ष बहुत बड़ा है.
हा, बोललो का मधी?
हार किसने मानी है?
तीनदा म्हणतोय मध्ये बोलणार तर मध्येच बोलतात.
मध्ये कशाला बोलतेस तू?
अहो माहिती तुम्ही आम्हाला फेमस आहे म्हणून.
भज्या.
हार हार कभी नहीं मानी चाहिए.
हा, भज्या.
भाव क्या मामूली आदमी है क्या? चल.
नाही घेतला. नाही घेतला.
कसं कसं?
नाही घेतला भज्या. आणि मग आणि एकदा पुरी पुरी आम्ही गौऱ्याला गेलो रानात त्या वड्याला.
शेणाच्या गौऱ्या.
पाटलाच्या. हा, शेणाच्या गौऱ्या.
हा.
सगळ्यांच्या तेवढ्याच उचललं, 5-6 जणी होता.
हा.
ते म्हणायचे कमी करत नाही, हिनं म्हणायची कमी करत नाही.
हा.
5-6 जणी होतो.
वाघोलीमध्ये?
वाघोलीत हो.
वाघोलीला कुठं वाडा आहे?
अरे पाटलाचा, सीता पाटलाचा वाडा आहे ना तिकडे.
होय.
हा. तो काय सांगतो त्यासाठी बी लय-
घेऊ नका मला, घेऊ नका. हा, लपवा लपवा कॅमेरा लपवा.
भज्या.
तसं म्हणून तुम्हीच तीनदा येता इथं मध्ये मध्ये.
मग काय?
मध्ये मध्ये लुटबुळ करू नका, येऊ नका सांगतोय पहिलेच.
एवढं हैराण झालो ना.
आजी तुम्ही बेल घ्या आता. काय व्हायचं ते उद्या घ्या बेल ना.
मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार.
बघा की इथं त्यांनी सांगायला लागले स्टोरी त्यांची, त्यांना कसं मारलं, कसं काय केलं तर.
पुन्हा येणार.
भज्या काय हाल झालो रे मारल्यावर.
हा.
हो. पुन्हा त्या शेणाच्या गौऱ्यासाठी हुडकत आले आम्हाला.
हा, वड्याला.
5-6 जणीला सगळ्याला, सगळ्याच आई बाप आई वडील हुडकत आले रात्रीच्या 7 वाजता.
हा. होय त्याच्या.
हा, रात्री 7 वाजता. आणि सगळ्याचे बाप काय म्हणत होते माहितीये का?
हा.
तुम्हाला एवढ्या रात्रीपर्यंत थांबायला तर कोण सांगत होतं माळावर? कोण होता का तर वड्याला?
वड्याला.
मग तुम्ही कशाला गेला गौऱ्याला?
फेकून द्यायचं ते गौऱ्या, यायचं घरी.
होय.
हा. पण खाल्ले फटके तर सगळ्याचे सगळ्यांनी. सगळ्यांनीच खाल्ले फटके.
लय मारलं का मग?
तवा नाही लय मारलं, पण हिरीच्या आडाला मात्र लय मारलं रे भज्या.
होय.
अयो.
तानाईनं मारलं का?
चमडी निघाली, चमडी.
तानाईनं नाही ना मारलं कधी?
नाही, नाही, नाही मारलं. बाप आमचा मारला रे, म्हणजे काय त्याच्या काळजीपोटीनं मारला ते बिचारा. काय झालं बाबा, काय झालं, काय
आहो, तिथनं उठा ना.
हा, मेल्या गेल्या.
उठा तिथनं.
हा, नको नको.
बघा की व्हिडिओ मध्ये यावं म्हणून तिथं जाऊन बसतात. खाली बसा तिकडे.
हा.
काय राव, हे कसं आहे ते बघा, बघा की व्हिडिओ मध्ये दिसा म्हणून तिथं जाऊन बसतात.
वर. हा, मग आपण घेत नाही म्हणून असं आहे, खोटं नाही. चल, ये रे भज्या, ये. चाकू, चाकू कुठे आहे?
चाकू इथं.
आण रे भज्या.
पासवर्ड क्या है जल्दी?